washim जिल्ह्यातील shelubajar येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शेलुबाजार मधील सोनल प्रकल्प कॉलनी परिसरात काही तरुणांनी एका तरुणावर चाकूने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना काल रात्री घडली आहे. या हल्ल्यात नुसरत अली रजाकत अली हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या अकोला येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर.
shelubajar येथील सोनल प्रकल्प कॉलनी परिसरात मंगळवारी रात्री अचानक घडलेल्या या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. मंगरुळपीर येथील रहिवासी असलेला नुसरत अली रजाकत अली वय वर्ष 30 हा तरुण shelubajar परिसरात असताना काही अज्ञात तरुणांनी त्याच्यावर अचानक चाकूने हल्ला चढविला. हल्लेखोरांनी नुसरत अली याच्यावर तब्बल 12 ते 15 वेळा चाकूने वार केल्याची प्राथमिक माहिती आहे. हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी तत्काळ धाव घेत गंभीर जखमी अवस्थेत असलेला नुसरत अली याला उपचारासाठी अकोला शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. शांत आणि गुन्हेगारी घटनांपासून दूर असलेल्या शेलू बाजारमध्ये अशा प्रकारच्या चाकू हल्ल्याच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून आरोपींचा शोध सुरू आहे. हल्ल्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.
शेलुबाजारमधील या धक्कादायक चाकू हल्ल्याच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत असून लवकरच आरोपींना अटक होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.